जनतेसाठी अग्रीमेंट केलंय मी पाच वर्षासाठी. जर तुम्ही आणि ही स्टॅम्पवर लिहून देतोय मी, स्टॅम्पवर लक्षात ठेवा, ही धाडस हे कुणाच्यात मला वाटत नाही महाराष्ट्रात असेल. आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी बाळवांना आपण हा स्टॅम्प करतोय. जनतेसाठी वचननामा लिहून देणार प्रवीण दशरथ माने, सोनाई निवास, पुणे सोलापूर हवे, indapur तालुका indapur, जिल्हा पुणे. या वाचनाद्वारे मी प्रवीण दशरथ माने indapur तालुक्यातील सुजान मतदारांना उमेदवार या नात्यानं लिहून देतो की उमेदवार हा जनतेचा सेवक असतो याची मला जाण आहे. त्यामुळे मी indapur तालुक्यातील जनतेच्या आशीर्वादानं निवडून आलो तर खालील दिलेल्या वचनांना मी बांधील आपल्याबरोबर राहील. नंबर एक, मी प्रवीण दशरथ माने संपूर्ण कार्यकाळ सेवक म्हणून गोरगरीब, महिला, तरुण, वृद्ध लोकांसाठी सहज उपलब्ध राहील. सहज सहज गा हात दाखवा आणि आमदार थांबवा, या झाडाखाली सांगेल, झाडाखाली सांगेल. नंबर एक. नंबर दोन, मी निवडून आल्यानंतर मी किंवा माझ्या कुटुंबातील कोणीही सदस्य कसलंही कंत्राट घेत नाही व इथून पुढं इथून पुढं देखील मी किंवा आमच्या कुटुंबातील सदस्य कोणतंही कंत्राट घेणार नाही. ओके. नंबर तीन, आमदारांना शासनाकडून मिळणारा दर महिन्याचा पगार मी तालुक्यातील गोरगरीब मुलींच्या शिक्षणासाठी तसेच औषध उपचारासाठी वर्ग करणार. आमदाराचा पगार जनतेला देणार. बांधवांनो, आपला पगार नसतो, जनतेचा असतो बांधवांनो, लक्षात ठेवा. नंबर चार, indapur मधील एम I D C मध्ये नवीन उद्योगधंदे निर्माण करून तसेच उद्योगधंद्यांना चालना देऊन indapur तालुक्यातील हजारो तरुणांना रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणार. नंबर पाच, मला जनतेने मतदान रूपी आशीर्वाद देऊन निवडून दिले तर तालुक्यातील युवकांना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी सुसज्ज व सर्व सुविधा असलेली अकॅडमी उभा राहणार उभा करणार. आजपर्यंत चालू असलेले सामाजिक कार्य यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा, डोळ्याचे ऑपरेशन, महिला व तरुणांसाठी विविध सामाजिक उपक्रम हे कायम चालू राहतील. मतदान रूपी आशीर्वाद मिळाल्यास त्यामध्ये आणखी भर घालू.
आणि सातवा मुद्दा, जनतेच्या आशीर्वादानं मी निवडून आल्यास indapur तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. आणि शेवटचा मुद्दा, indapur तालुक्यातील शेतकऱ्यांचं हक्काचं पाकी पाणी मिळवून देण्यासाठी टोकाचा संघर्ष करायची जरी वेळ आली तर ती देखील मी करणार. आणि नववा मुद्दा, मला तुम्ही निवडून आल्यानंतर जर माझ्याकडून भ्रष्टाचार झाला तर मी कायमस्वरूपी राजकीय संन्यास घेईल, असं आजच्या तारखेला आठ दिनांक आठ अठरा अकरा दोन हजार चोवीस जनतेच्या आशीर्वादानं उभा केलेला तुमचा उमेदवार प्रवीण दशरथ माने हा तुम्हाला नम्रपणे हात जोडून विनंती करील, एकदा पाच वर्ष निवडून द्या. ह्या अहो महाराज एक स्टॅम्पवर लिहून देतो, स्टॅम्पवर मी सगळ्या पत्रकारांना सुद्धा हा स्टॅम्प देणार आहे. आणि ही शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर. आणि ओके, आता ही आपण या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आपल्याला कळकळीची हात जोडून नम्रतेपूर्वक विनंती करतो.